श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. सुविचार हे बुद्धीला मिळालेले उत्तम खाद्य आहे. समर्थ म्हणाले, आपल्या देहाला जशी भूक लागते, भूक लागल्यावर बघा प्रत्यक्षपणे आपल्याला अन्नाची गरज भासत असते. आपल्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र आणि निवारा. मग त्याचप्रमाणे बुद्धीसुद्धा आपल्याला प्राप्त झालेली आहे ना. मग बुद्धीला शेवटी उत्तम खाद्य असेल ते म्हणजे विचार. आता विचार आपल्या डोक्यामध्ये अनेक प्रकारचे येत असतात. चांगले विचारसुद्धा येत असतात, वाईट विचारसुद्धा येत असतात. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर चांगले विचार आपल्या बुद्धीला पोषण देतात आणि तिला समृद्ध करत असतात. आता आपल्याला खूप भूक लागली आहे आणि आपण एखाद्या बघा हॉटेलमध्ये जेवायला गेलो किंवा आपण एखाद्या बघा टपरीवर काही खायला गेलो, आपल्याला जे चांगलं वाटेल तेच आपण घेणार ना, जे आवडतं तेच घेणार ना, जे आवडत नाही ते सुद्धा घेणार का? नाही आहे. परंतु आपण काय विचार करणार आहे, त्यातून मला काहीतरी मिळत असेल तरच मी खाणार. बघा, जसं पौष्टिक अन्न शरीराला ऊर्जा देते. आपल्याला आपल्या आईवडिलांनी बघा प्रत्यक्षात घरी बनवलेलं जेवण आवडत नाही. आईने असो, बहिणीने असो किंवा पत्नीने असो, घरात बनवलेलं जेवण आवडत नाही, परंतु बाहेर आपल्याला खूप चव लागते, टेस्टी बाहेरची खूप आवडत असते. असं का होतं? विचार जर केला तर समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. बुद्धीला मिळालेलं उत्तम खाद्य, ज्याप्रमाणे जीवनातील आत्मपरीक्षण आणि चिंतन आपल्या संस्कृतीचं आणि परंपरेचं प्रतिनिधित्व करत असतात. परंतु बुद्धीचं पोषण जसं अन्न शरीराला वाढवण्यासाठी आणि टिकून ठेवण्यासाठी आवश्यक आहे, त्याचप्रमाणे सुविचार बुद्धीला पोषण देत असतात. आपण जेवत असतो, अन्न खात असतो, काही पदार्थ खात असतो शरीराला वाढवण्यासाठी ना, बरोबर की नाही? जर आपण काही खाल्लं नाही तर आपली तब्येत उत्तम प्रकारची होईल का? नाही आहे. जसं आपण बघा ताजेतवाने राहत असतो तसं राहू का? नाही राहणार, कारण त्यामुळे आपल्या शरीराला पौष्टिक मिळत असतं. मग त्याचप्रमाणे आपण नुसतं वाचत असतो, परंतु त्या वाचनातून आपल्याला उत्तम प्रकारे काहीतरी बुद्धीला प्रेरणा मिळेल असं काहीतरी वाचलं पाहिजे ना.
बरोबर की नाही? मग चांगले विचार आणि वाईट विचार. चांगले विचार ऐकले तर बुद्धीला मिळालेलं हे उत्तम खाद्य आहे. बुद्धीलासुद्धा पटेल आणि मनालासुद्धा पटेल. परंतु वाईट विचार हे मनालासुद्धा पटणार नाही आणि बुद्धीलासुद्धा पटणारे नाही आहे. म्हणून विचार जर केला तर सुविचार आपल्याला जीवनातील सत्य आणि मूल्यांची जाणीव करून देत असते. सत्य काय, असत्य काय हे विचारातून आपल्याला कळत असते. मग नीतिमूल्यांची आपल्याला जोपासना करायला हवी. मग मूल्य बघा, आपण मूल्य शिक्षण आपल्याला होतं की नाही, कसं वागायचं, कसं बोलायचं, त्याचप्रमाणे आपण उत्तम प्रकारे कसे होऊ हे आपण पाहत असतो. मग त्यासाठी आपल्याला आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. लोकांकडे पाहून आपण कधी सुधारणारे नाही आहोत. स्वतःहून आपण आपल्यामध्ये बदल केला पाहिजे. त्यासाठी आत्मचिंतनाची गरज आहे. तो जसा वागतो तसा आपण वागायला गेलो तर नाही होऊ शकत. ती जशी वागते तशी आपण वागायला गेलो होऊच शकत नाही आहे. मग हे विचार आपल्या मनातील विचारांना दिशा देतात आणि आत्मपरीक्षणास प्रवृत्त करत असतात, ज्यामुळे आपण आपल्या भावना आणि विचारांना चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतो. आपण समजणारे आहोत का? विचार करा. त्याचप्रमाणे मराठी सुविचार आपल्या संस संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे, एक घटक आहे. जीवनाचं सार समजून घेण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. अज्ञानाने सर्व नाश होतो, ज्ञानाचं कल्याण होतं. कारण अज्ञान जीवनामध्ये विनाश आणत असते, परंतु ज्ञान कल्याणकारी असते. ज्ञान आणि अज्ञान, समर्थ म्हणाले, ज्ञान केव्हा आपल्याला प्राप्त होईल? जेव्हा आपल्यामधला अज्ञान बाजूला होईल तेव्हाच ना. जर आपण अज्ञानामध्ये असू तर ज्ञान कसं येईल? बघा, भरलेली बादली आहे, त्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे, परंतु ज्यावेळी आपण त्या बादलीतलं पाणी अर्धं काढू त्यावेळी आपण गरम पाणी ओतू शकतो ना. भरलेल्या बादलीत जर आपण गरम पाणी ओतलं तर गरम पाणी राहील का? नाही राहणार ना. म्हणजे कष्ट केल्याशिवाय फळ मिळणारच नाही आहे. भाग का दिलेला आहे?
जसे चांगले विचार आपल्या मनामध्ये येत असतात, त्या चांगल्या विचारांप्रमाणे आपला देहसुद्धा उत्तम प्रकारे कष्ट मेहनत करण्यास तत्पर राहिला पाहिजे, तरच आपल्या बुद्धीला उत्तम प्रकारे खाद्य मिळेल ना. जसं आपण कष्ट केलं, मेहनत केली की आपल्याला त्याचं फळ प्राप्त होतं आणि फळ प्राप्त झाल्यानंतर बघा आपल्याला जे काही हवं ते आपण बिनधास्तपणे आणू शकतो. पण जर विचार जर केला की मला खूप भूक लागलेली आहे, मला कोणीतरी आणून देईल, हा जर आपण मनामध्ये विचार केला तर लोकं आपल्याला आणून देणार नाही आहेत, बरोबर की नाही? उलट आपण दुसऱ्यांवर अवलंबून राहून आपण उपाशी राहू, असं होता कामा नये. म्हणून विचार करा. समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. आपल्या बुद्धीला पटेल असेच विचार आपल्या अंतरी असले पाहिजेत. लोकं खूप काही बोलत असतात, परंतु आपण त्यातलं चांगलं घ्यायचं आहे. बाजारामध्ये गेलो, मार्केटला गेलो, टोपलीमध्ये बघा टोमॅटो आहेत, वांगी आहेत, कांदे आहेत, सगळे आहेत, भाजी आहे. आपण सर्वच उचल उचलून आणतो का? नाही ना. आपण निवडून आणतो. आपण उलट काय विच बोलत असतो, आम्ही पैसे देतो ना, मग आम्ही निवडून घेऊ, बोलतो की नाही? कारण ते बुद्धीला पटत नाही. जर आपण डायरेक्ट आणली, आपल्या बुद्धीला पटलं का? नाही आहे, कारण खराब निघतात, सडलेले असतात. मग याचा आपण विचार करतो की नाही? मग तसंच आपला देह हा उत्तमच आहे, मग बुद्धीला पटेल असंच कार्य केलं पाहिजे ना. जर आपण वाईट करत असू काय उपयोग आहे? मग त्याचप्रमाणे आपल्यामध्ये आत्मपरीक्षण आणि चिंतन केव्हा प्राप्त होईल? समर्थ म्हणाले आत्मपरीक्षणाची आपल्याला गरज आहे, बरोबर की नाही? आपण विचार करतो ना, अरे असं कसं झालं, होईलच ना. शेवटी आपण कोणाचा विचार जर केला नाही, स्वतःचं आत्मपरीक्षण करायचं आहे. मग स्वतःचं आत्मपरीक्षण कसं करता येईल? लोकांकडे पाहून होईल का? नाही होणार. मग आपण चिंता करत बसतो, त्यापेक्षा चिंतन करणं खूप गरजेचं आहे, बरोबर की नाही? आपण बुद्धीने कमी पडलो काही हरकत नाही, आपण प्रयत्न करायचे सोडायचे नाही, प्रयत्न करायचे. आपल्याला हा विषय अवघड जातो म्हणून अभ्यास करायचा सोडायचा का? नाही आहे. अवघड का जातो याचा विचार करायचा आहे. चिंता करत बसायची नाही, उलट चिंतन करायचं आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थन उत्तमाचा का भाग दिलेला आहे की आपण ज्या ज्या गोष्टींकडे पाहत असतो की बाबा मला अवघड वाटतं, परंतु ती अवघड जाणारी गोष्ट असू दे किंवा अवघड वाटणारी विषय असू दे, त्यासाठी आपण प्रयत्न करणं सोडायचा नाही आहे. आपल्या बुद्धीला पटेल, मनाला आवडेल असंच आपण कार्य केलं पाहिजे. विचार सर्व लोकांचा ऐकायचा आहे, परंतु त्यातलं खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय, हे जेव्हा आपल्या बुद्धीला कळेल, जेव्हा आपल्या बुद्धीला पटेल, त्यावेळेस आपल्याला नक्की जीवन काय आहे, जगण्याचा आशय काय आहे, मग त्याचप्रमाणे बुद्धीला मिळालेलं उत्तम खाद्य काय आहे, हे जेव्हा आपल्याला कळेल ना, त्यावेळी नक्कीच आपण प्रत्यक्षात बघा जीवन उत्तम रीतीने जगू, हे मात्र नक्की आहे. म्हणून जीवनाचा अर्थ एवढाच आहे की सुविचार हे बुद्धीला मिळालेले उत्तम खाद्यच आहे. जय जय रघुवीर समर्थ.